रडते कशाला मग यासाठी? रडायचं काय?
मला पण रडायला येतंय.
आन- आनंदाची गोष्ट आहे ना. तर तुम्ही समजू शकता आमच्या डोळ्यातून का पाणी आलंय ते, का पाणी आलंय ते तुम्ही समजू शकता. आम्ही खूप दिवसापासून या गोष्टीची वाट पाहत होतो की आमचा दादा आम्हाला परत मिळावा म्हणून. बस ही एवढीच अपेक्षा होती, म्हणून आम्ही पण आमच्या पोरांच्या मागे लागलो होतो की आम्हाला एक छोटासा खेळणं आमच्या हातामध्ये द्या तुम्ही आणून. Good news. अरे वा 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 वा, उठ, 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 उठ.
Yes yes, हळू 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 हळू.
खूप खूप अभिनंदन, खूप खूप अभिनंदन.
वाटलं की खूप घाईत.
एकदम भारी, एकदम भारी.
तर काही तुमचं सगळ्यांचं आमच्या ब्लॉगमध्ये आमच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही आता बघितलं असेल जो लास्ट टाईम पाहिलं नाही, जो सरप्राईज दिला मला त्याबद्दल. तर आता वेळ आहे मम्मी पप्पाला सरप्राईज द्यायची आणि त्यासोबत त्यांना ही गुड न्यूज सांगायची, बाकी काही नाही. आणि ब मला तर लय दमले, जरा दगदग झाली माझी. तुम्ही बघितलं असेल तीन महिन्यापूर्वी आमचं ओपनिंग झालं होतं. तर ओपनिंगनंतर जरा तिथं ज दगदग वगैरे झाली आमची, ओपनिंग वगैरे झाली आमची, तर त्यामुळे पण दगदग वगैरे झाली. आणि आज विषय असा की मम्मी पप्पाला सरप्राईज द्यायचे आणि सरप्राईज करायला आमच्याकडे टाईम काहीच भेटला नाही. त्यामुळे मी इथलं इथं मॅनेज करून त्यांना सांगतोय, कारण घरात सांगणं खूप गरजेचं आहे. आम्हाला ह्यातलं झिरो नॉलेज आहे, पाहिलं ना मला ह्यातलं झिरो नॉलेज आहे. जे आहे ते मम्मी आम्हाला सांगाल काय होते, काय प्रॉब्लेम होते, पाहायला काय नाही होत. त्यामुळे आम्हाला घरात लवकर सांगणं गरजेचं आहे. बाहेर आम्ही नंतर सांगता येईल, पायलच्या घरी पण नंतर दोन तीन दिवसांनी लेट सांगितलं तर काय प्रॉब्लेम नाही, पण माझ्या घरात मला सांगणं लवकर गरजेचं आहे. कारण पाहिलं मला त्यातलं झिरो नॉलेज आहे, आम्हाला दोघांना काय माहीत नाही. आणि त्यामुळे आम्ही घरातले लोक सांगायचं डिसिजन घेतलं आहे. आणि असं प्रिपरेशन जे मला लय भारी प्लॅनिंग करायची होती, लय भारी, म्हणजे चांगला बॉक्स आणायचा होता, त्यात चांगलं लिहायचं होतं, मी आजी बनणार आहे, मी आजोबा बनणार आहे. पण असं मला काहीच करायला जमणार नाही, कारण मला तर काहीच वेळ नाही. आणि लवकरात लवकर घरात सांगणं खूप गरजेचं आहे. का गरजेचं आहे तुम्हाला सांगायलाच वेळ आल्यावर. तर पाच मिनिट होल्ड करा, मी जरा पॅकिंग होतं. तर हे बॅग बॉक्स आला आम्हाला ह्याचा कुरिअरचा, ह्याला तर मी पॅक करतो. ह्याच्यामध्ये ते पायने मला शूज दिले होते, ते शूज ठेवतो आणि त्यांना एक प्रकारे सरप्राईज देऊन त्यांचं रिॲक्शन घेऊ आपण, कसं काय त्यांना फील होतं त्यांचं काही नाही. त्यानंतर बघू आपण काय होतं आहे. तुम्ही राहा पायला खाली जरा, तिला भूक लागली, ती स्वयंपाक करते. सकाळपासून आपलं सेकंड डे होतं आपलं ओपनिंगचं, त्यामुळे खूप म्हणजे खूप प्रचंड मेसेज आला तुमचा, खूप खूप धन्यवाद. त्यावेळेस तुम्ही आम्हाला खूप सपोर्ट केला म्हणून आम्ही आत्तापर्यंत इथपर्यंत पोचलेलो आहे. तर सांगायचं एवढंच की मी पहिला पॅकिंग करतो बॉक्स वगैरे, तुम तुम्हाला दाखवतो. तर ह्या बॉक्समध्ये, केमिस्टच्या बॉक्समध्ये मी त्यात शूज टाकल्यात आणि ते शूजला वरून पेपर लावतोय. करायचं मला खूप म्हणजे खूप भारी करायचं होतं, तर काही नाही, मला एक इमर्जन्सी सांगायला लागते घरात, त्यामुळं मी अशा खटपट करून थोडक्यात घरात सांगायचा प्रयत्न करतोय, कारण वेळ नाही तेवढा, वेळ नाही तेवढा.
समजून घ्या, मी असं करतोय, असं पॅक करतोय. आणि ह्यात सांगणार आहे, असं सांगणार काय स्टोरी की आमचा बिझनेस आहे, बिझनेसनं आम्हाला पहिला कस्टमर भेटला आहे, त्यामुळे आपण एक छोटंसं घरात सरप्राईज करतोय. तर हे सरप्राईज तुम्हाला आहे, कारण तुम्ही आम्हाला असं असं काहीतरी डायलॉग वगैरे मारून मी त्यांना हे करणार आणि सांगणार खोलायला. तर त्यांचे रिॲक्शन तुम्ही नक्की बघा या व्लॉगमध्ये. आणि हा हा अरे बरं की बाप्पा लावून दे मला हे व्यवस्थित. तर मम्मी पप्पा व्लॉग बघ असेल तर पप्पा मम्मी तुम्हाला एकच सांगाल की मला खूप अर्जंटमध्ये हे करायला लागलं आहे. नाही तर मी खूप भारी छान प्लॅन केला होता, माझा प्लॅनिंग आधीपासूनच होता छान की ह्यांना चांगल्या मम्मी पप्पाला चांगल्या प्रकारे सरप्राईज द्यायचं, चांगल्या प्रकारे सांगायचं, बाकी काही नाही. तर पप्पा पण आले आता मागून, मी पण इथून करतो असं जरा मला काय बोलावं मला काही सुचत नाही आहे. मुवमेंट हा वेगळा आहे आमच्यासाठी खूप. तर हे बघा मी पॅक केलेलं आहे, ह्यात शूज आहेत आणि हे शूज त्यांना द्यायचे, त्यांना काय समजते काय कळते ते बघू आपण. तर त्यांची रिॲक्शन तुम्ही नक्की बघा. आणि ह्यानंतरची सरप्राईज ती आपण चांगल्या प्रकारे करायला बघू एकदम व्यवस्थित. घरात सांगणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे मी लवकर लवकर घरात सांगतोय, कारण आम्हाला तुम्हाला परत सांगते ह्यातलं आम्हाला झिरो नॉलेज आहे. मम्मीचं मत घेणं, मम्मीला असं डायरेक्ट आपण सांगितलं तर तुमच्यासाठी पण ते मम्मीला आधीच कळणार, म्हणून पहिले रिॲक्शन करणं गरजेचं आहे. तर भेटू आपण खाली जाऊन. आपला बिझनेस हा
पाच किलो प्यायला म्हणून चालू.
आपल्या बिझनेसचा पहिला कस्टमर आलेला आहे, त्यामुळे आता आपण सगळ्यांनी मिळून एक सेलिब्रेशन करतोय छोटंसं. तर तुम्ही पण त्यात शामिल व्हा. पायल जरा जेवण करते, पायल जरा जेवण जेवण जरा लेट झालं आज ऑर्डर्समुळं.
चार चार वाजले.
जवळ जवळ दोनशे अडीचशेच्या पुढं आम्हाला मेसेज आलेले आहेत, एवढे जास्त मेसेज आलेले आहेत, तीनशे चारशे.
छोटा आहे तिथं.
आपले आम्हाला ते फुलफिल करायला लय वैताग येतोय. तर गाईज आता मम्मी पण जेवण करते, मम्मीला जेवण जेवता जेवता थोडं थांब, थोडं व्लॉगमध्ये यूज तर थोडं वेळ जेवण थांबव जरा तुझं, थोडं वेळ थांबव जरा जेवण, कारण मग आम्हाला प्रॉब्लेम असे की व्लॉग करण्यापासून वेळ अजिबात नाही आहे.
मी लवकर कधी
कस्टमरला रिप्लाय द्यायचा, आम्हाला रिप्लाय आम्ही कोणाला दिले नाही, कस्टमर वाईट मग दुसरीकडे ऑर्डर देऊ शकतो, त्यामुळं
हो बोल ना.
हां. तर पप्पा दोघं येऊन दे की एकत्र. मम्मीला पप्पाला एक आपण सरप्राईज देणार आहे, कारण आपला पहिला बिझनेसचा विषय झालेला आहे पहिल्या बिझनेसचा, त्यामुळं दोघांना एकत्र एका फ्रेममध्ये घेऊन आपण सरप्राईज देणार त्यांना. काय म्हणते बाय?
मम्मीला एक गोष्ट देणार आणि पप्पाला एक वेगळी, म्हणजे वेगवेगळी गोष्ट दोघांना.
वाव, म्हणजे आमच्यासाठी सरप्राईज
यस, सरप्राईज नाही असं काय, हां गिफ्ट की बाबा तुमच्या सपोर्टमुळे अजून आम्ही पुढे जाऊ शकतो.
गिफ्ट.
तर गाईज प्लीज दिसतं का व्यवस्थित? हां, तर गाईज प्लीज सपोर्ट करा. आपलं रेडी ह्याच्यामध्ये आम्हाला वेळ भेटला नाही पॅकिंग करायला, त्यामुळे आता मी प्रमोशनच्या बॉक्समध्येच त्यांना गिफ्ट देतो आहे गाईज. तर तर आपला बिझनेस पाणी पी पाणी पी.
मला तर ठसका लागला तुझ्या
पाणी प्यायला सुद्धा पोरांना वेळ नाही. तुम्ही सोनूचं तोंड बघू शकता कसं झालंय ती, असं असं झालंय ना की त्याला
खूप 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 दोन्ही गोष्टी मला आज हँडल करायला लागल्यात, पायलचा बिझनेस आणि आणि त्यात मम्मीवर माझी चिडचिड झाली धावपळीमध्ये बाबा. हां फोन तिला म्हणते कुठे सांग कुठे सांग, हा येईल लागला येईल असं नाही. अरे म्हणलं काय किरकिर करायला लागलं सांग कुठे म्हणलं. आता माझ्या मागे धावपळी तुला माहिती होतं ना.
अर्धा तास मी फोनवर बसले होते गेटवर.
हे पप्पामुळं.
आता भांडण नका करू आणि इकडं तो आता प- पप्पाच्या मम्मीच्या हातात दे, मम्मीच्या हातात देते बॉक्स.
काय खातो ना?
दोघांच्या हातात येते.
अरे पण तुमचा बिझनेस आम्हाला काय गिफ्ट दिले तुम्ही?
अरे
ते काम चालू आहे तुझं पण. हात वर येतो.
ऐका, तुम्ही हा हातल्या, तुम्ही प- तो द्या.
हात दोघांनी एका हातात घ्या.
दोघांनी
आम्हाला काय गिफ्ट दिलंय?
अरे तुमचा सपोर्ट आम्हाला असंच राहून दे.
मग
अरे सपोर्ट काय तर आमचा आशीर्वाद
हा, आता उघडा.
आता बॉक्स उघडा तिथून.
असणारच आहे तुम तुम तुम्हाला असं थोडंच आहे.
उलटा उलटा उलटा. ये
गुड न्यूज. खरं
हळू हळू.
खरं का?
Yes yes yes
नक्की
मग मग काय खोटं?
confirm.
नक्की? अरे वा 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 वा, उठ, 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 उठ.
Yes yes. हळू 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 हळू.
खूप खूप अभिनंदन, खूप खूप अभिनंदन.
अरे हळू, नाही तर आता इंजेक्शन मारून आली मी.
तर काय वाटते आता, कसं वाटलं की खूप घाईत?
एकदम भारी, एकदम भारी, एकदम भारी, एकदम भारी.
मम्मी, मम्मीच लांब.
पप्पा पप्पाला काय वाटतंय आता? हा पप्पा रिअल मध्ये खरं खरं आता आजोबा बनणार आहे.
काय वाटतंय? काय वाटतंय तुम्हाला?
हसू नको, थांब जरा.
हं?
काय वाटतंय? बूट कशाला असतील?
बघूया बघूया नंतर.
बूट कशाला असतील? बूट कशाला असतील? काय वाटतं तुम्हाला?
येणार कोण तरी असं.
नाही, बूट घालणार कोणतरी येणार आहे.
कोणतरी बूट घालणार येणार आहे
हं.
कसं आहे सरप्राईज?
कोई आएगा आएगा. खूप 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 thank you, खूप खूप धन्यवाद.
आम्हाला खूप.
जर तुम्ही मला ही गुड न्यूज दिली तर खरंच सांगते मला सगळं जग मिळाल्यासारखं होईल, कारण ह्या दिवसाची मी आज दीड वर्ष वाट बघते.
ते
आणि मला
आणि
तुझ्या
पण
सगळेजण मला हा प्रश्न विचारतात, सारखे बार बार विचारतात की आहे का काय सुनाला, आहे का काय मुलाला, आणि मग कधी पेढे वाटणार आहे? आणि ह्या गोष्टींचं मला उत्तर देऊन खरंच कंटाळा आला होता. आणि तुम्ही मला हे सरप्राईज दिलं.
हळूहळू फक्त.
सगळ्यांपेक्षा हे सरप्राईज मला खूप जास्त आवडलं. तुमच्या मेहनतीपेक्षा ही मेहनत मला खूप महत्वाची आहे. तुम्हाला काय वाटतं?
पप्पा काय बोलणार नाही आज तरी, काहीतरी बोला.
आज तरी काय बोलणार आहे का नाही ते सांगा.
तुझा नातू मोठा आला की म्हणाल
आज तरी बोला.
आनंद झाला की काय झालं तुम्हाला ते सांगा मला.
तुमचा नातू म्हणाल तुम्हाला काय
बोलता येत नाही, जाऊ दे.
काय झालंय तुम्हाला?
बाबा तुम्ही काही बोलले.
आनंद झालाय की
खरं खरंच येतं का बाबा? आता दुसऱ्यांचे बाबा होते, आता खरं खरं स्वतः बाबा असणार आहे आजोबा. <laughs>
काय वाटतंय?
नंतर नंतर सांग.
नाही, व्हिडिओ मध्ये सांगायचंय.
हा हा सांगा सांगा.
तो उद्या पोरगा
आनंद आनंद झाला की नाही?
दिसतंय तो तोंडावरून.
आज सांगा लवकर, आज सांगा पप्पा.
आनंद झाला की नाही? नाही, तुम्ही खरंच खरंच खूप छान गुड न्यूज दिली,
पप्पा काय बोलायला तयार नाही. पप्पाची काय
पप्पा मला माहिती आहे मनातून पप्पा लय आनंदी आहे.
धन्यवाद.
फक्त मम्मा पप्पा कसं हा कॅमेऱ्यात व्यक्त नाही होत पप्पा असे.
ते मम्मी समोर बोलतील. बोल, काय म्हणते तुला अजून?
खूप खूप धन्यवाद.
आम्हाला एवढं चांगलं पॅकिंग करायला नाही जमलं, वेळ खूप कमी होता.
हा.
तुला माहिती आहे आमच्या मागं दोन दिवस काय धावपळ होती, धावपळ होती का दोन दिवस तुला माहिती आहे आमच्या मागं.
आणि मला मला पण कळ कालच कळालं.
त्यामुळे मला डब्बा चांगला आणायला जमला नाही, त्यामुळे ते काय लिहायचं होतं ते सगळं काहीच जमलं नाही आम्हाला घरात. त्यामुळे तुम्हाला सांगणं खूप गरजेचं, कारण
अरे अरे डब्बा, ह्या डब्याला कोण बघतंय तुमच्या? हे डब्याला आम्ही बघणार आहे का? आम्ही हे जे काय आतलं तुम्ही गिफ्ट दिले ना, हे गिफ्ट आम्ही ओळखलं लगेच काय गिफ्ट आहे ते. आणि ह्या ह्या दिवसाची आम्हाला पण खूप आतुरतेने वाट पा- पाहत होते. मी तर स्व- स्वतः पाहत होते कारण माझ्या घरामध्ये तीच एक कमतरता होती आणि ती कमतरता पुरी झाली.
तेच काल बोललो मी त्या ब्लॉगमध्ये.
आणि हां, त्याच्या त्याच्या पाव ह्या पावलांनी ह्या पावलांनी छोट्याशा पावलांनी आमचं घर भरू दे, बस माझी एवढीच इच्छा आहे, बाकी काय नाही.
मला काल सकाळी कळलं.
पप्पा दोन शब्द तरी बोलला पाहिजे काहीतरी. बाबा काय वाटतं तुम्हाला, खुश झालाय काय?
बोला काहीतरी बोला.
आतमध्ये.
<laughs> पप्पा लय खुश आहे. पप्पाच्या डोळ्यात बघा अश्रू यायला लागलेत, अश्रू.
बर पप्पा नंतर मम्मीला सांगतील काय वाटलं ते, मम्मी आम्हाला नंतर ब्लॉगमध्ये संध्याकाळी सांगाल काय.
हम्म.
पप्पा सुद्धा बोल,
काय सांगणार, काय सांगणार आहे?
आजोबा होणार आहे, चांगलं वाटतंय काय वाटतंय?
ए पप्पा तर रडायला लागलेत.
रडते कशाला मग यासाठी? रडायचं काय?
मला पण रडायला येतंय.
आन आनंदाची गोष्ट आहे ना. तर तुम्ही समजू शकता आमच्या डोळ्यातून का पाणी आलंय ते, का पाणी आलंय ते तुम्ही समजू शकता. आम्ही खूप दिवसापासून या गोष्टीची वाट पाहत होतो की आमचा दादा आम्हाला परत मिळावा म्हणून. बस एवढीच अपेक्षा होती, म्हणून आम्ही पण आमच्या पोरांच्या मागे लागलो होतो की आम्हाला एक छोटासा खेळणं आमच्या हातामध्ये द्या तुम्ही आणून, आणि ते तुम्ही दिलं. खरंच तुमचा धन्यवाद, खरंच मनापासून तुमचा धन्यवाद की तुम्ही माझं ऐकलं. बस ह्याच्या व्यतिरिक्त मी काय बोलू शकत नाही तुम्हाला.
आमचे पप्पा, आज मी पप्पाला रडताना बघितलंय आणि मी आधीच लय रडली हॉस्पिटलमध्ये, आता मला अजूनच रडू.
आणि हे खरं सांगायचं, आनंदाचे अश्रू आहेत, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. आनंदाचे अश्रू आहेत की जे आमच्या घरामध्ये मायूसी होती ह्या आनंदाने आमची भरून निघाली आणि भरून निघाली इथून पुढं पण तुम्ही समजू शकता की आज एवढा मोठा माणूस जर त्याच्या डोळ्यात अश्रू येतात तर ह्याच्या मागचं आमचं दुःख समजू शकता आणि दुःखाच्या मागचा आनंदही समजू शकता तुम्ही आमचा. काय ह्याच्यामध्ये ते.
आतमध्ये बघ काय करतोय का.
नाही आलं पप्पा.
तर असं तुमचं छोटंसं गिफ्ट नाही दिलंय तुमच्यासाठी आयुष्य आहे सगळं ते, तुमचं सगळं आयुष्य त्यामध्ये जाणार आहे.
हा, खूप मोठं, खूप मोठं, खूप मोठं. ह्याच्या ह्याच्यापेक्षा तुम्ही अनमोल अनमोल तोफा दिलाय आम्हाला तुम्ही, अनमोल तोफा बस. ह्याच्या
तुझी तुझी इच्छा होती म्हणून ते आम्ही लवकर प्लॅन केलाय, तुझी इच्छा पुढं.
आणि आणि चांगलं झालं उलट, माहितीये का, छान केलं तुम्ही, हा प्लॅनिंग केला ना, मस्त केलं. तुमच्या बिझनेसला वाटचाल मिळाली तुम्हाला पण कालच न्यूज मिळाली, ओपनिंग पण तुमचं कालच झालंय, हे तुम्ही लक्षात ठेवा.
थोडा वेळ बंद कर ना. कालच एका दिवशी एका दिवशी आम्हाला दोन गोष्टी भेटलेल्या आहेत.
हे तुम्ही लक्षात ठेवा की तुम्हाला न्यूज पण कालच मिळाली आणि ओपनिंग पण तुमचं काल झालंय, तर तुमचा ह्या जे येणारं पाऊल, हे चाहूल तुम्हाला किती लक्की ठरणार आहे.
चांगल्या पावलाने आयुष्य बदलणार असणार आमचं.
हा, तुम्हाला हे जी चाहूल लागली ना, ही चाहूल तुमची कशी लक्की होणार आहे ह्या गोष्टीकडे आता लक्ष देऊन पुढे चालत राहा फक्त बस. त्याच्या व्यतिरिक्त आता काय जास्त बोलू शकत नाही.
तर चला आता गाईज, दिले दोघांना सगळे वे- त्यांनी मत व्यक्त करतात. त्यांचा खूप इमोशनल मुमेंट आता हा, कारण तुम्ही तुम्ही आमचे जे आधीपासून लोक बघतात त्यांना माहिती आहे आमच्या दादाबद्दल, आमच्या भावाबद्दल. आमच्या घरातून एक मोठा व्यक्ती नाही, तो आता होता तो आता नाही आहे. त्यानंतर घरात छोटं कोणतरी अजून बाळ येत आहे, त्यामुळं ते मुमेंट आमच्यासाठी खूप चांगलं आहे. तर व्लॉग तुम्ही आता हा तीन महिने या गोष्टी झाल्या असणार, तीन महिन्यानंतर आपण व्लॉग पोस्ट करणार आहे. तोपर्यंत हा व्लॉग आपण सेव्ह करून ठेवल. त्यानंतर तर पायलचे घरच्यांचे पण रिॲक्शन आपल्याला त्यानंतर बघायचे. तर तुम्ही कंटिन्यू कनेक्टेड राहा. Bye bye.